युगेंद्र पवार यांचा सलग दुसऱ्या दिवशी गावभेट दौरा सुरू. युगेंद्र पवार यांच्या गावभेट दौऱ्याला सुरुवात झालेली आहे. यावेळी त्यांनी डोर्लेवाडी ग्रामस्थांशी संवाद साधला. आता सगळ्यात जास्त गरज आहे शरद पवारांना साथ देण्याची. मी आज राजकारणात नाही, बारामतीत खूप वर्षापासून काम करतोय. विद्या प्रतिष्ठानची जबाबदारी माझ्यावर आहे. याचबरोबर कुस्ती क्षेत्रातही काम करत आहे. मला वाटलं आपण शरद पवार यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. आज बारामतीची ओळख आहे ती शरद पवार यांच्यामुळेच. आज आपण भारताच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात गेलो तरी बारामती हे नाव सांगितल्यानंतर शरद पवार यांचे गाव अशी ओळख निर्माण झालेली आहे. त्यांच्यामुळेच आता सगळ्यात जास्त गरज आहे साहेबांना सपोर्ट करण्याची, त्यामुळे मी हा निर्णय घेतलेला आहे.
आज मी इथं खरं तर मी आज राजकारणात नाहीये, पण बारामतीमध्ये मी खूप वर्षापासून मी कामं करतोय. सामाजिक कामं असतील, विद्या प्रतिष्ठानची जबाबदारी माझ्यावर आहे. आपल्या कुस्तीगीर संघाच्या मार्फत मी दरवर्षी इथं मैदान घेत असतो, आपली तालीम सांभाळत असतो. पण खरं तर मला वाटलं की आता आपण साहेबांसाठी काहीतरी केलं पाहिजे. आज जी बारामतीची ओळख आहे ती साहेबांमुळं आहे. तुम्हाला पण एक अनुभव असेल की जेव्हा आपण बाहेर जातो, मग ते महाराष्ट्रामध्ये असेल, भारतात असेल, जेव्हा आपण सांगतो की मी बारामतीचा आहे, लोक आपल्याकडे वेगळ्या दृष्टी नजरेतून ते बघतात. कारण आणि दुसरा प्रश्न जो येतो की पवार साहेबांचं गाव कुठेही, तुम्हाला सगळ्यांना हा अनुभव आला असेल. त्याच्यामुळे मला वाटलं की आता सगळ्यात जास्त गरज आहे आपण साहेबांना सपोर्ट करायची, त्यांना साथ द्यायची, आणि त्याच्यामुळं खरं तर मी इथं आलोय.
Bureau report, SBN Marathi, Baramati.